राज्यातही आज पुणे, मुंबई आणि नागपुरात रोजगार मेळावे झाले. पुण्यात केंद्रीय आरोग्यमंत्री जे.पी.नड्डा यांच्या उपस्थितीत यशदा या संस्थेमध्ये रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, खासदार मेधा कुलकर्णी उपस्थित होत्या. सरकारनं या रोजगार मेळाव्यांमधून दहा लाखापेक्षाही अधिक सरकारी नोकऱ्या उपलब्ध करून दिल्या असून त्याचा लाभ युवा वर्गाला होत आहे, असं मत जे.पी.नड्डा यांनी व्यक्त केलं.
कुल मिलाकर के दस लाख से ज़्यादा लोगों को सरकारी नौकरियां मिली हैं, इस बात का ये प्रमाण है। और ये टाइम बाउंड तरीके से हुआ है, ये सबसे बड़ी इसकी विशेषता है. तो government in action, government delivering और परफॉर्मेंस में इम्प्रूवमेंट, क्योंकि जो जगह है खाली है, फाइनेंस का सैंक्शन है, लेकिन परफॉर्म करने वाला व्यक्ति नहीं है क्योंकि प्रोसेस नहीं है. तो इस प्रोसेस को इनिशिएट करने का काम किया गया है और इसके चलते डिपार्टमेंट्स भी, हर डिपार्टमेंट अकाउंटेबल हुआ है और उनके यहाँ रिक्रूटमेंट का प्रोसेस रेगुलर हुआ है.
येत्या काही दिवसात सरकारी नोकऱ्यांसाठीच्या रोजगार मेळाव्यांचं अधिकाधिक आयोजन केलं जाईल, असं केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यावेळी म्हणाले.
म्हणूनच माननीय मोदीजींना त्यांच्या मनामध्ये हा विचार आला की या देशाच्या युवकाला केंद्रबिंदू मानून आज त्या केंद्रबिंदू ठेवून अनेक योजना त्यांच्या माध्यमातून त्यांनी विचार केला, त्या आखल्या गेल्या आणि त्यातून आजचा हा इतका मोठा कार्यक्रम होतो आणि युवकांसाठी अनेक योजना आल्या. आपण जर पाहिलं तर मेक इन इंडिया असेल, स्किल इंडिया असेल, स्टार्टअप इंडिया आहे, आत्मनिर्भर भारत आहे, डिजिटल भारत आहे, अशा अनेक योजनातून आमच्या देशाचा युवक सक्षम होतोय.
यावेळी लाभार्थ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आली. या संधीबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला.
असिस्टंट इन इन्कम टॅक्समध्ये नियुक्ती मिळालेली आहे. अ, मी माझं प्रिपरेशन दोन हजार तेवीसमध्ये सुरू केलं माझ्या घरीच राहून आणि आता दोन हजार चोवीसच्या सी जी एल एक्झाममधून मला ही पोस्ट भेटलेली आहे आणि आज हा सोहळा संपन्न होत आहे. हा हा याच्या आधी कधीच अ, होत नव्हता आणि अ, अशा प्रकारे ऑडिटोरियममध्ये अ, सत्कार वगैरे घेऊन जे नियुक्ती देण्यात आल्या अ, याचे अ, खूप अभि खूप अ, छान वाटतंय आणि अ, त्याच्यासाठी मी अ, अ, मोदीजींना आभारी व्यक आभार व्यक्त करतो.
इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये टॅक्स असिस्टंट या पदासाठी सिलेक्शन झालं आहे, व्ही एच कॅटेगरीमधून, व्हिज्युअली हँडिकॅप, आणि अ, खूप छान वाटतंय. अ, गेल्या तीन वर्षापासून ट्राय करत होती मी, सो फायनली <laughs> हा क्षण आला. ही संधी मला अ, प्राप्त करून दिल्याबद्दल मी अ, माननीय प्रधानमंत्री यांचे आभार मानते.